महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचे रणकंदन, शिरपुरात टायर जाळून चक्का जाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांगांच्या प्रश्नांवरून आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाने गुरुवारी शिरपूर येथील मुंबई आग्रा महामार्गावर क्रमांक तीन जोरदार चक्काजाम आंदोलन करत सरकारला रस्त्यावर उतरून थेट इशारा दिलाय. टायर जाळून घोषणा देत कार्यकर्त्यांनी ठिय्या देत रस्त्यावर आंदोलन केल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात या चक्काजाम आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. या अंतर्गत शिरपूर येथे सकाळपासूनच कार्यकर्त्यांची गर्दी झाली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, दिव्यांगांच्या समस्या सोडवा अशा घोषणा देत आंदोलकांनी संताप व्यक्त केला. बच्चू कडू यांनी आधी विदर्भात पदयात्रा काढून कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आणला. आता सरकारला घेरण्यासाठी त्यांनी रस्त्यावर उतरून थेट संघर्षाचा मार्ग अवलंबला आहे. शिरपूरमधील आंदोलनावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, शेतकरी फाउंडेशनचे गोपाल राजपूत, मोहन पाटील, शिरपूर फास्ट संघटनेचे हंसराज चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सरोज पाटील, काँग्रेसचे मनोहर पाटील, कॉम्रेड शिवाजी बोरसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे भरतसिंह राजपूत आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. त्यामुळे पोलिसांकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला. स्थानिक पोलीस अधिकारी आंदोलकांशी समन्वय ठेवून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसले. कर्जमाफीच्या घोषणेनंतर आठ महिने उलटून गेल्यानंतरही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्ज कायम आहे. दिव्यांगांना अपेक्षित सवलती, सेवांचा लाभ मिळत नाही. अशा अनेक मुद्द्यांवर प्रहार संघटनेचे सरकारविरोधात रंग रणशिंग फुंकलेलं आहे.
सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप सरकारला, मायबाप शेतकरी बांधवांना, मतदारांना एक आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आठ वर्ष जवळपास वर्ष होण्यात आले तरी आज कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली, उपोषणाच्या द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला. आज अखेर भाऊंनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं. या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लवकरच सरकारचा सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहेत? म्हणून या कृषी मंत्र्यांचाही आदरणीय अजित पवार साहेबांनी तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात सातकाळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार.
की शेतकऱ्यांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला होता सरकारने की बुवा आम्ही सत्तेवर आल्या आल्या की सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु प्रत्यक्षात तो निवडणूक जुमला ठरला आणि त्या पद्धतीने त्यांच्या लक्षात आणून देखील सदर सरकारला जाग येत नसेल तर या आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांनी या पद्धतीने आंदोलन केले, उपोषण देखील केलं त्यांनी, परंतु तरी सुद्धा सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. सरकारला जाग आली नाही हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतर जर कृषी मंत्री सुद्धा जर विधानसभेमध्ये पत्ते खेळत असतील तर या हे दुर्दैवी आहे शेतकऱ्यांचं किंवा असा कृषी मंत्री आपल्याला लाभला की जेणेकरून तो सत्य आपल्या शेतकऱ्यांना न्याय तर देऊ शकला नाही, परंतु उलट तो रमी रमी खेळून कसा त्याचा व्यर्थ वेळ घालवतोय, संसद आपल्या विधानसभेचा वेळ घालवतोय. शेतकऱ्यांविषयी कुठलीही आस्था नसलेल्यांना तात्काळ मी म्हणतो राजीनामा दिल्यापेक्षा हकलपट्टी केली पाहिजे यांची. आणि या पद्धतीने जर सरकार वागत नसेल, आश्वासन पाळत नसेल तर यापुढे शेतकरी फाउंडेशन असेल, प्रहार संघटना असेल, इतर वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या मार्फत हे तीव्र आंदोलन छेडलं जाईल.